नमस्कार, मी डिजिटल प्रभात सर्व वाचकांचे, हितचिंतकांचे, सर्व कर्मचारी, संपादकांचे गणेशोत्सवाच्या त्यांना माझ्या कुटुंबियाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. खरं सांगायचं म्हटलं तर <clears throat> आगामी निवडणूक आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी जो पिंपरी विधानसभा एस सी समाजासाठी आरक्षित आहे, त्या एस सी समाजासाठी आम्हाला महायुतीच्या वतीने जागा सुटावी आणि ती भरघोस मताने निवडून यावी अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो. तसेच आगा आगामी महापालिकेच्या निवडणूक आहेत, त्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे दहा ते बारा नगरसेवक या शहरामध्ये व्हावे आणि त्या माझ्या अध्यक्षतेखाली व्हावे असे मला मनोमन अपेक्षा आहे आणि ती आप अपेक्षा गणराया नक्कीच पूर्ण करतील एवढंच बोलतो. मी जे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.